राज्य शासनाचा प्रतिष्ठित महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस ज्येष्ठ शिल्पकार राम सुतार यांना जाहीर, मुख्यमंत्र्यांची विधानसभेत घोषणा. सार्वजनिक क्षेत्रातल्या उपक्रमांसाठी विशेष अभय योजना आणणारं विधेयक अर्थमंत्री Ajit Pawar यांनी केलं सादर. तडजोडीतून पंचवीस लाख कोटी रुपये निधीची वसुली होणार. वारंवार गोहत्या आणि गो तस्करी प्रकरणात सापडणाऱ्या आरोपींविरोधात यापुढे मकोका अंतर्गत कारवाई केली जाणार, मुख्यमंत्री. दिशा सालियन मृत्यू प्रकरणी नव्याने चौकशी करण्याची मागणी करणारी तिच्या वडिलांची याचिका उच्च न्यायालयात दाखल. दिशा सालियनच्या संशयित मृत्यू प्रकरणी दाखल याचिकेचे विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात पडसाद. सत्ताधाऱ्यांची कारवाईची मागणी तर विरोधकांचा राजकारणाचा आरोप. नागपूर हिंसाचारानंतर तीन संवेदनशील ठिकाणं वगळता इतर ठिकाणच्या संचारबंदीत अंशतः शिथिलता. चिथावणीखोर व्हिडिओ पाठवणाऱ्यांविरोधात सायबर सेलची कारवाई सुरू. राज्याच्या डिजिटल प्रशासन, सेवा हमी कायदा आणि लखपती दीदी उपक्रमात मदत करण्याचं बिल गेट्स फाउंडेशनचं मुख्यमंत्र्यांना आश्वासन. अनेक विषयांवर चर्चा. छत्तीसगडमध्ये बिजापूर आणि कांकेर परिसरात झालेल्या चकमकीत चोवीस नक्षलवादी ठार, एक जवान शहीद. आणि I C C champions चषक जिंकल्याबद्दल टीम इंडियाला अठ्ठावन्न कोटी रुपयांचं बक्षीस बी सी आयकडून जाहीर.